हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त असाल. आज आहे जन्माष्टमी. सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर जन्माष्टमी होती आज, त्यामुळे ना कालच मी सर्व देव वगैरे स्वच्छ धुवून घेतलेले होते. त्यामुळे आज मला देव धुण्याची काही एक्स्ट्राचं काम नव्हतंच. आज मी ठरवूनच घेतलेलं होतं, आज जो हा सेक्शन आहे ना पूर्ण देवघराचा, हा मला आवरून घ्यायचा होता. बऱ्याच दिवसापासून चालू होतं, आज नाही उद्या, उद्या नाही आज. तर आज म्हटलं करूनच घेऊयात. कितीही आवरलं, कितीही काही करा, घरामध्ये धूळ येतच राहते आणि अशा ठिकाणी ही खूप जास्त बसते. त्यामुळे ना आज यांना आवरायचं मी ठरवूनच घेतलेलं होतं. कृष्ण जन्माष्टमी होती, म्हटलं प्लॅन करावं काहीतरी, पण म्हटलं नको, प्रथम आहे ना खूप जास्त परेशान करतो आणि रात्री 12 वाजेपर्यंत तो खूप इरिटेट देखील होऊन जाईल. त्यामुळे ठरवलं की जाऊ द्या, आपण आहे ना शेजारचं मंदिर आहे तिथं जाऊनच इथं कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट करूया यावर्षी. पुढच्या वर्षी बघूयात, जमलं तर नक्कीच करूयात, पण या वर्षी मात्र तिथंच करायचा असं प्लॅन वगैरे केलेला होता. त्यामुळे पूजा वगैरे काही घरी नव्हती. आपली रेग्युलर जी डेली पूजा असते ना तीच मी घरी पूजा वगैरे करून घेतली. फक्त फरक एवढा आहे की मंदिराची मी इथं थोडीशी क्लिनिंग केलेली होती. आणि हे जे खालचे पेपर्स दिसत आहेत ना तुम्हाला, हे पेपर्स मला दर आठवड्याला चेंज करावेच लागतात, इतके हे खराब होतात. म्हणजे आजकाल काय झालंय माहिती का, प्रथम आहे ना देवघर तर नाही पांगवत, पण तो काय करतो, अगरबत्तीचं जे काही निर्माल्य निघतं ना ते मात्र पूर्ण पेपरवरती इकडं तिकडं करून ठेवतो. त्यामुळे हे पेपर आहे ना म्हणजे लवकरात लवकर खराब होतो, काळपट दिसतो आणि तो खूप डल लुक येतो. त्यामुळे मला हे आठवड्यातनं तरी एकदा दोनदा क्लीन करावंच लागतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथे ना मी असे रियुजेबल पेपर्स टाकते, त्यामुळे ना मला क्लीन करा पुसा वगैरे असं काहीच नाही, फक्त उचलायचं टाकून द्यायचं आणि परत नवीन पेपर टाकायचा, असं काहीतरी इथं मी चालवलेलं आहे. आता ज्यावेळेस घर होईल त्यावेळेस बघूयात, पण आता सध्या अशानेच मी काम चालवत आहे. फायनली व्यवस्थित कॉर्नर वगैरे आवरून घेतलं आणि देवपूजा इथे मी करून घेतलेली होती. आज म्हटलं लाइटिंग वगैरे लावूयात. तसंही मी देवघराला गुरुपौर्णिमाला लावलेलीच होती, पण ती लाइटिंग आहे ना मी ओकेजनलीच लावते, तर आज तीच लावून घेतलेली होती. देवघर खूप सुंदर दिसत होतं. बाळकृष्णाचा आज मी छानसा मेकअप देखील केलेला होता. त्यांच्यासाठी यावर्षी मला काही नवीन आणता नाही आलं, पण नेक्स्ट इयर मात्र मी नक्कीच काहीतरी करेल. आणि बघूयात आता पुढच्या वर्षीचं पुढच्या वर्षी, पण आज या वर्षी ना मी काही एवढं फॅन्सी वगैरे काहीही केलेलं नाही.
इथे मी तुमच्यासोबत एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट शेअर करत आहे. हे आहे फुल कंपनीचे इन्सेन्स कोन, म्हणजे अगरबत्ती असते ना तसे हे कोन आहेत, पण कंपनी मात्र फुल आहे म्हणजे ब्रँड. आणि याची पॅकेजिंग वगैरे इतकी सुंदर आहे आणि फ्रेग्रन्स ही खूपच खतरनाक आहे. यामधली मला एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट वाटली ती म्हणजे हा पेपर. हा जो पेपर दिसतो ना, यामध्ये लिटरली त्यांनी ना जे फुलांचे सीड्स असतात ना ते ॲड केलेले आहे. तुम्ही हा पेपर असाच लावून द्या कुंडीमध्ये, मातीमध्ये, आणि यामधून एखादं तरी रोपटं फुलाचं उगवेल, असा हा कॉन्सेप्ट आहे. मला हे खूप युनिक आणि छान वाटलं. मी पहिल्यांदा असं काहीतरी ऐकलंय. आणि हे जे कोन्स आहेत ना हे 100% ऑर्गॅनिक आहे. म्हणजे ते काय करतात, जिथे मंदिर असतात ना त्या मंदिरातनं जे काही निर्माल्य असतं फुलांचं ते कलेक्ट करून त्यापासून हे बनवतात. सर्वात महत्त्वाचं, तुमच्या मनामध्ये प्रश्न येत असेल, हे काही पेड प्रमोशन नाही किंवा कोलॅबरेशन नाही, हे मला गिफ्ट आलेलं आहे माझ्या बहिणीकडून, म्हणून मी तुमच्यासोबत युनिक वाटलं म्हणून शेअर करत आहे. तुम्हाला जर हे परचेस करायचं असेल ना, यांची फुल अशी म्हणजे www.phool.com अशी काहीतरी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरून तुम्ही नक्कीच परचेस करू शकतात. किंवा तुम्ही एखाद्या बँगलोरसारख्या सिटीमध्ये, पुणेसारख्या सिटीमध्ये राहत असाल ना, तिथं तुम्ही ब्लिंकिटवर किंवा ऑनलाईन जरी सर्च केलं तर तुम्हाला हे भेटून जाईल, किंवा ॲमेझॉनवर सुद्धा. तर खूप सुंदर क्वालिटी होती. मला खरंच तुमच्यासोबत जेन्युइनली शेअर करावं वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मला खूप आवडली म्हणून. तर असं काही आजची पूजा होती, घरातलीच होती, सिंपल साधी सोबर. आणि जी काही पूजा असेल ना ती संध्याकाळी मी मंदिरात जाऊन करेल. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये आज मी रव्यापासून आप्पे बनवले होते. लिटरली काय झालं होतं माहिती का, सकाळी मला वाटलं मिस्टरांचं ऑफिस आहे, पण आज 15 ऑगस्ट आहे हे माझ्या लक्षात नाही. त्यामुळे त्यांचं ऑफिस नव्हतं, सुट्टी होती, त्यामुळे ते खूप उशिरा उठले. त्यामुळे आम्हाला हे लंचमध्येच ॲड करावे लागले. हे तर माझं एक काम सोपं झालं, पण मला दुःख या गोष्टीचं वाटत होतं. मला जर सकाळी माहीत असतं तर मी अजून एक तास अजून उशिरा उठले असते, मला अजून थोडीशी झोप झाली असती. याचंच मला थोडंसं रिग्रेट होत होतं, बाकीचं काही नाही. त्यानंतर आहे ना संध्याकाळी ना आत्या आलेली होती प्रथमची इथे. आमच्यामध्ये ना रक्षाबंधन खूप महत्त्वाचं असतं. एक पट भाऊबीज आमच्यात, म्हणजे आमच्यामध्ये ना भाऊबीज करतच नाही, फक्त रक्षाबंधन हे असं सण असतं, त्यावेळेस बहीण कितीही लांब असली तरीही भावाला तिला घ्यायला जावंच लागतं आणि राखी बांधूनच घ्यावी लागते. त्यामुळे ना रक्षाबंधन आमच्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. तर जन्माष्टमीपर्यंत हे सेलिब्रेट केलं जातं. तर इथं आज जन्माष्टमी होती, शेवटचा दिवस होता म्हणून राखी वगैरे बांधून घेतली. त्यानंतर प्रथमची ही सेकंड अशी रक्षाबंधन आहे आणि यावेळेस तो मस्तपैकी कॉपरेट करत होता, सगळ्यांना राखी बांधून देत होता.
प्रथमचं नशीब आहे ना या बाबतीत खूपच लक्की आहे. त्याला ना आत्या एकच नंबर भेटलेले आहे दोन्ही पण. अगदी जीवापाड प्रेम करतात माझ्या प्रथमवरती. तर त्या स्पेशली त्याच्यासाठी इथं आलेल्या होत्या, नाहीतर त्या तिकडेच जाणार होत्या सासरी, पण प्रथमसाठी मात्र इथं आलेल्या होत्या. मला खूपच छान वाटलं ह्या गोष्टीवरती, कारण की त्याला कोणी राखी बांधलेली नव्हती. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आम्ही गावाकडे गेलेलो नव्हतो, नाहीतर तिकडे ना प्रथमला राखी बांधणारे खूप बहिणी आहेत, पण इकडं असल्यामुळे ना कोणी नव्हतं. पण लकीली आत्या आली, त्यामुळे माझ्या मुलाच्या हातावर एकतरी राखी आली. तर असं काही रक्षाबंधन यांचं सेलिब्रेट झालं, खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर आहे ना इथं संध्याकाळी ना मला स्वयंपाक करायचा होता आणि माझी इथं एक्साइटमेंट इतकी वाढलेली होती की मला आहे ना असं वाटत होतं कधी मी मंदिरात जाऊन बघते काय चाललंय काय नाही. कारण की ना आमचं घर आहे ना अक्षरशः मंदिरापासून खूपच जवळ आहे, 1 मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे मंदिरात जे काही चाललेलं असतं ना ते क्लिअर क्लिअर घरामध्ये ऐकू येतं किचनमध्ये. मंदिरामध्ये सकाळपासून आज भजन चाललेली होती, असे सुंदर घंटानाद चाललेला होता. ते ऐकून आहे ना अजून जास्त एक्साइटमेंट होत होती की कधी जाता आणि कधी नाही. त्यामुळे ना जितके पटकन होईल तितका पटकन स्वयंपाक करण्याचा इथं माझा बेत होता. पण कितीही काही म्हणा, स्वयंपाक म्हटलं तर त्याला टाइम तर लागतोच. पहिलेच मेनू डिसाईड असेल किंवा प्लॅनिंग असेल ना तर स्वयंपाकाला एवढा जास्त वेळ लागत नाही, कमीत कमी आपले 10 मिनिटं तरी इथे वाचतातच. तर आज मी इथं ठरवलं होतं की मी आज कारले बनवेल, त्यासाठी इथं भाजी वगैरे मी बनवून घेतलेली होती. लागल्या हाती चपात्याही लाटून घेतल्या. त्यानंतर पटकन जेवण केलं, किचन आवरलं आणि लगेचच इथं मी आवरायला घेतलेलं होतं. घरातलं सर्व आवरून माझा आवरेपर्यंत इथं 11:30 तर झालेलेच होते. आणि हा जो ड्रेस दिसतोय ना हा माझा रक्षाबंधनचा ड्रेस आहे. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर हा मी आज पहिल्यांदा वेअर केलेला आहे. म्हणजे घेतला तेव्हापासून ठरवलं होतं की काहीतरी चांगलं ओकेजन असेल ना त्या दिवशीच घालेल. तर म्हटलं चला जन्माष्टमी आहे, काहीतरी छान घालण्यापेक्षा हेच घालूयात. फायनली इथं सर्व आवरलेलं होतं ऑन टाईम आणि इथं आम्हाला 11:50 झालेलेच होते. लगेचच आम्ही मंदिराकडे निघालो. मंदिरात जायला जास्त वेळ काही लागत नाही, अगदी 1 मिनिटामध्ये पोहोचून जातो. गेल्यानंतर आम्हाला शॉक बसला, कारण की खूप जास्त गर्दी होती. म्हटलं आतमध्ये जागा भेटते का नाही भेटत, बघायला भेटतं की नाही भेटत. पण सुदैवानं थोडीफार जागा भेटली, त्याचाच तुम्हाला पुढे रिझल्ट दिसेलच. आणि आतमध्ये गेल्यानंतर बघू शकतो खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. पाळणा होता बाळकृष्णांसाठी, खूपच सुंदर वाटत होतं. आणि मंदिरात गेल्याबरोबर आहे ना मन खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. असं वाटत होतं की आपण दुसऱ्याच कोणत्या तरी दुनियेत आलो की काय काय माहिती, पण खूप छान वाटत होतं. अक्षरशः आहे ना लिटरली तुम्हाला एक खरं गोष्ट सांगते, सगळीकडून असे भजनांचे आवाज येत होते ना, त्यामुळे ना बाहेरचे टेन्शन असतात ना ते सगळे मंदिराच्या बाहेर राहिलेले होते असं वाटायचं. आत गेल्यानंतर फक्त तेच दिसत होतं. तिथे ना असं छानसं डेकोरेशन केलेलं होतं. जे काही बाळकृष्णांची लीला होती ते इथं प्रेझेंट करण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला होता. त्यानंतर 56 भोग त्यांनी इथं अरेंज केलेले होते.
आम्ही तिथं गेल्यानंतर 2-3 मिनिटांनी लगेचच त्यांची तयारी सुरू झालेली होती बाळकृष्णाच्या जन्मासाठी. बाहेर त्यांनी छोटेसे बाळकृष्ण आणलेले होते पाळण्यामध्ये ठेवण्यासाठी आणि आतमध्ये जी काही मूर्ती होती ना ती आतमध्येच होती, ती काही बाहेर आणलेली नव्हती. पण त्याचं डेकोरेशन मात्र इतकं सुंदर होतं ना, खूपच सुंदर होतं. तसंही ते दररोजच खूप सुंदर दिसतात, पण आज त्यांचं डेकोरेशन, ते काही मेकअप, त्यांचा जो साज होता ना तो खूप सुंदर दिसत होता. मी तुम्हाला दाखवते सुद्धा. तर असं काही हे मंदिर सुंदर असं सजवलेलं होतं. साज शृंगार जो होता कान्हाचा तोही खूप सुंदर होता आज. आणि महत्त्वाचं म्हणजे मला वाटलं होतं खूप जास्त गर्दी असेल, पण आहे ना लकीली आमचं दर्शन वगैरे खूप सुंदर झालं आणि महत्त्वाचं म्हणजे सगळं काही छान झालं. आणि मी पहिल्यांदा असं काहीतरी बघितलेलं आहे, त्यामुळे मला खूप छान वाटलं. नेक्स्ट टाइम मी नक्कीच करेल हे मी मात्र डिसाईडच करून ठेवलेलं होतं. तर असंच काही आजचा आमचा जन्माष्टमीचा सेलिब्रेशन आणि व्लॉग होता. कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्लॉग नक्की सांगा आणि आजचा माझा व्लॉग मी इथंच संपवते. पुन्हा भेटूया. Bye bye.